आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बुधवारी आहे कालभैरव जयंती आणि सगळ्यांनी आज आपल्या घरामध्ये एके ठिकाणी नक्की असा दिवा लावायचा आहे. आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचे संकट, अडचणी येऊ नयेत किंवा जो काही त्रास, अडचणी ज्यामधून जात आहोत आपण, तर त्या सगळ्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. असा जर दिवा आपण कालभैरव जयंती दिवशी जर आपल्या घरामध्ये लावला तर नक्कीच आपले जे संकट आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घराचं संरक्षण होतं, आपल्या घरातील सदस्यांचं संरक्षण प्रत्येक अडचणीमधून, संकटामधून होतं आणि कालभैरवनाथांची कृपा होऊन बघा आपल्या घरावर भविष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं संकट, अडचणी येत नाहीत. आणि जरी आपण एखाद्या मोठ्या अडचणीतून किंवा छोट्या मोठ्या अडचणीतून जात असू, घरामध्ये आजारपण आहे, सततची भांडणं आहेत, घरामध्ये विचित्र वातावरण आहे, नकारात्मक ऊर्जा भरपूर घरामध्ये आहे किंवा मुलं ऐकत नाही आहेत, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतोय, प्रत्येक छोट्या मोठ्या कामामध्ये अडचणी या ठरलेल्या आहेत किंवा हवी तशी प्रगती आपली नोकरी व्यवसायामध्ये होत नाही, पैसा टिकत नाही, पैसा पाण्यासारखा खर्च होतोय, अशा जर समस्या असतील तर बघा नक्कीच तुम्ही आज रात्री असा दिवा लावायचा आहे. आणि भविष्यकाळामध्ये अशा प्रकारच्या अडचणी आपल्या कामामध्ये येऊ नये, कामातल्या सगळ्या अडचणी अडथळे दूर व्हावेत यासाठी आज केलेली जी सेवा आहे तर ती नक्कीच आपल्याला शुभफळ देते. आता मी तुम्हाला उपाय तर सांगणारच आहे की आज रात्री आपल्याला घरामध्ये कुठे दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये न विसरता एक वस्तू तुम्ही टाका. आज का कालभैरव जयंती दिवशी तुम्ही जर असा दिवा लावून त्यामध्ये ही वस्तू जर टाकली तर शंभर टक्के बघा तुमच्या घरामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होते. त्याआधी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते, त्या देखील तुम्ही आजच्या दिवशी करा. तर कालभैरव म्हणजेच महादेवांचे ते उग्र रूप आहे, उग्र अवतार आहे. त्यामुळे भोलेनाथांची कृपा आणि कालभैरवनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आज ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, त्याचबरोबर ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायला आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर कालभैरवनाथांचे वाहन हे कुत्रा असते, त्यामुळे कुत्र्याला देखील तुम्ही चपाती, दही, भात हे खाऊ घालायचं आहे. किंवा तुम्हाला ते करणं शक्य नाही तर काहीतरी तुम्ही अन्नपदार्थ घ्या, विकत घेतला तरी चालेल आणि एखाद्या कुत्र्याला तो खाऊ घाला. हे खाऊ घालत असताना ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. बघा आजच्या दिवशी कुत्र्याला काहीतरी अन्नपदार्थ खाऊ घालणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे कालभैरवनाथांची कृपा आपल्यावर होते. ज्या काही अडचणी अडथळे आपल्या कामामध्ये येत आहेत तर त्या दूर होतात, आजारपण जे आहेत ते दूर होतात, ज्या काही समस्यांमधून आपण जात आहोत त्या वेळीच दूर होतात. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही आज हे काम करायचं आहे.
आता बघूया की आपल्याला हा जो दिवा आहे तर तो कु कुठे आणि कसा लावायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, चौमुखी दिवा घ्यायचा आहे. आज कालभैरव जयंती दिवशी चौमुखी दिवा लावण्याचं विशेष महत्त्व असतं. तर चौमुखी दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा करू शकता. कणकेचा दिवा जर करणार असाल तर मीठ न टाकता चौकोनी दिवा करा. त्यामध्ये चार दिशेला चार वाती टाकायच्या आहेत. तुम्हाला कणकेचा दिवा करणं शक्य नाही आहे तर मातीची पणती घ्या, साधी पणती घ्या आणि चार दिशांना चार वाती टाकून त्यामध्ये मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल नसेल तर घरातील कोणतंही तेल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. दिवा प्रज्वलित करा. एखाद्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करून तो दिवा त्या तांदळावर ठेवा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला उंबरठ्याच्या जवळ उजवीकडे किंवा डावीकडे तो ठेवायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काळे उडीद टाकायचे आहेत. म्हणजे काळ्या उडदाचे तुम्हाला यामध्ये पाच दाणे टाकायचे आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि एवढं टाकून तुम्हाला त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे आणि हात जोडून तुम्हाला ओम कालभैरवनाथाय नमः अशा प्रकारे अकरा वेळा कालभैरवनाथांचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर डावीकडे किंवा उजवीकडे तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता दिवा कधी लावणार तर आज संध्याकाळी सहा नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही हा दिवा लावू शकता. दिवसाचा आपल्याला हा दिवा लावायचा नाही तर संध्याकाळी सहा नंतरच ही सेवा करायची आहे. दिवा जेवढा वेळ जा सुरू आहे तेवढा वेळ सुरू असू द्यात. दिवा विझला तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये तेल टाकून तो पुन्हा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर असा हा दिवा नक्की तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. एक तुम्ही पाच मिनटं तरी हा दिवा बाहेर ठेवायचा आहे, कारण बघा जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहत असाल, शक्य नाही आहे बाहेर ठेवणं, तर फक्त एक पाच ते दहा मिनिटं राहू द्यात. नंतर तुम्ही तो दिवा उंबरठ्याच्या आत आतल्या बाजूला तिथेच ठेवला तरीही चालेल. तर नक्की सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय आज कालभैरव जयंती दिवशी केल्याने घरातील अडी अडचणी, वाद विवाद, दोष जे आहेत तर ते कालभैरवनाथांच्या कृपेने दूर होतात. आजारपण असतील किंवा इतर काही अडचणी असतील, समस्या असतील, कामांमध्ये अडथळे येत असतील तर ते सगळे दूर होतात. तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना आज रात्री बुधवारी कालभैरव जयंती दिवशी हा उपाय करता येईल. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही विसर्जित करू शकता पाण्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या मातीमध्ये तो ठेवून येऊ शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. नक्की हा उपाय आज रात्री करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.